वीकेंड आला म्हटलं की बाहेरचं खायची सगळ्यांनाच इच्छा होते, पण सारखं बाहेरचं आपण खाऊ शकत नाही किंवा खाऊच नये. आज मी इथे मस्त असा हॉटेल स्टाईल बेत बनवला आहे. मला देखील असंच काहीतरी बाहेर जायची इच्छा होती, पण मी घरगुती असा मस्त हॉटेल स्टाईल बेत बनवला आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी इथे घरगुती पनीर बनवून घेते आहे. बाहेरचं पनीर शक्यतो मी वापरत नाही, जेव्हा अगदीच घाई असेल, अर्जंट काही बनवायचं असेल तेव्हाच फक्त मी विकतचं पनीर आणते, नाहीतर नेहमी मी घरी असं बनवून ठेवते. सगळ्यात पहिल्यांदा अर्धा लिटर दुधामध्ये दूध उकळल्यानंतर त्यामध्ये एक टोपण फक्त व्हिनेगर घातलं किंवा लिंबाचा रस घालू शकता आणि ते दूध फाडून घेतलं आणि ते फाटलेलं दूध या एका गाळणीमध्ये एका कापडामध्ये ओतून घेतलं. परत त्याच्यावरती थंड पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जी व्हिनेगरची चव असते ती निघून जाते. हे पनीर स्वच्छ धुतल्यानंतर हे आपल्याला कापड गुंडाळून ठेवायचं आणि याच्यावर काहीतरी ओझं ठेवायचं आहे. नेहमी पनीर बनवत असताना त्याला खूप जास्त वेळ किंवा तासभर तरी ठेवावं लागत असेल, पण याला जास्त काही गरज नाही आहे ठेवण्यासाठी. हे मी थोडा वेळ बाकीची तयारी होईपर्यंतच बाजूला ठेवते आहे. आज आपण मस्त चमचमीत असं पालक पनीर बनवतोय, पण नेहमीचं पालक पनीर नव्हे, एकदम पूर्ण वेगळ्या पद्धतीचं पालक पनीर आज आपण बनवतोय. ज्यांना कोणाला पालक पनीर किंवा पालक खायला आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने पालक खायला घाला. 100% माझी गॅरंटी आहे की ते त्यांना नक्की आवडेल. मुलांसाठी तर नक्कीच नक्की हे तुम्ही बनवू शकता. आणि एकदम झटपट होते, खूप जास्त काही मसाला तामझामची अजिबात गरज नाही आहे. पालक पहिल्यांदा मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, त्यातलं पाणी निथळून घेतलं आणि आता हा मी बारीक बारीक कट करून घेते आहे. या पालक पनीरसाठी जर तुमच्याकडे पहिलंच पनीर शिल्लक असेल तर ते तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे शिल्लक नव्हतं त्यामुळे पटकन मी ते बनवून घेतलं आहे. खूप जास्त काही वेळ लागत नाही बनवायला त्याला. पालक मी इथे कट करून घेतला आहे. आता कढई आपल्याला गरम व्हायला ठेवायची आहे. पनीर 10 मिनिटे मी बाजूला ठेवलं होतं. आता याच्यावरचं मी ओझं काढून ठेवते. पनीर तयार झालं आहे, खूप जास्त काही आपल्याला ड्राय करायची गरज नाही आहे या भाजीसाठी. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालते मी. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातली मी यामध्ये. एक उभी कट केलेली मिरची घालायची आहे, एक स्टार फूल घालायचं आहे, एक मोठ्या साईजचा कांदा मी इथे बारीक बारीक कट करून घेतला आहे तो घालायचा आहे. छोटा असेल तर 2 घालू शकता. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा मी इथे छान असं परतून घेतला आहे. यामध्ये आता एक टोमॅटो घालायचा आहे.
टोमॅटो पण सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. सध्या इथे टोमॅटो खूप महाग आहेत. तुमच्याकडे काय टोमॅटोचा दर आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. टोमॅटो छान सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट मी यामध्ये घालते आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. कांदा लसूण मसाला न वापरता लाल तिखट वापरायचं इथे आपल्याला. आणि हे सगळं छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅस लो हीटवरती ठेवला आहे मी. याला छान तेल सुटलं की 1 छोटा चमचा यामध्ये मी बेसन घातलं आहे. आता हे देखील यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. बेसनमुळे भाजी छान एकजीव होते. आता यामध्ये कट केलेला पालक घालायचा आहे. एक पेंडी पालकाची मी यामध्ये घालते पूर्ण. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे आपल्याला आता हाय हीटवरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे या पालकाला पाणी सुटेल. फक्त 1 ते 2 मिनिटे हे परतून घेतल्यानंतर छान सॉफ्ट असा हा पालक झाला आहे. आता गॅसची हीट मी कमी केली आहे. आता यामध्ये बनवलेलं आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा हाताने कुस्करून यामध्ये घालायचं आहे किंवा किसून तुम्ही यामध्ये घालू शकता. यासाठीच मी जास्ती कोरडं पनीर केलेलं नाही आहे, थोडंसं ओलसर ठेवलं आहे. पनीरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि अगदी चिमटभर पाव चमचा साखर घातली आहे. कसुरी मेथी घातली आहे मी यामध्ये. कसुरी मेथी आवर्जून यामध्ये घालायची आहे, मस्त हॉटेल स्टाईल अशी चव येते त्यामुळे. पालक आपण सुरुवातीला 2 ते 3 मिनिटे छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलाय, त्यामुळे आता पनीर घातल्यानंतर आता याला जास्त शिजवायची गरज नाही आहे. फक्त 5 मिनिटे हे लो हीटवरती मी असंच ठेवलं आहे. भाजी शिजतीये तोपर्यंत इथे माझी कणिक देखील मळून तयार झाली आहे. या भाजीमध्ये मी अगदी किंचित साखर वापरली आहे, जास्ती वापरायची नाही आहे, जी पालकाची थोडीशी उग्र चव असते ती निघून जाण्यासाठी. अप्रतिम अशी ही भाजी पालक पनीरची तयार आहे. फक्त 10 मिनिटे लागतात तयार होण्यासाठी. भाजी तयार झाली आहे. आता मस्त गरमागरम असे मी फुलके याच्यासोबत बनवतीये. चपाती आपण बनवतोच, पण फुलके याच्यासोबत बनवून बघा. मस्त तूप लावलेले गरमागरम फुलके, अप्रतिम असं हे कॉम्बिनेशन आहे. या भाजीसोबत तुम्ही रोटी देखील बनवू शकता. रोटीची recipe आपण याआधी बघितली आहे, तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून सांगा, मी त्याची लिंक तुम्हाला खाली देईन. बऱ्याचदा पाहुण्यांसाठी आपल्याला काहीतरी वेगळा बेत बनवायचा असतो, तेच तेच पनीरची भाजी बनवण्यापेक्षा असा वेगळा बेत तुम्ही बनवू शकता. मस्त टम्म फुगलेले गरमागरम फुलके, याच्यावरती मी तूप लावून घेतेय. तुम्हाला हवं तर तुम्ही असेच खाऊ शकता, बटर लावू शकता. तुपामुळे मस्त चव लागते.
कसा वाटला आजचा हा माझा तुम्हाला वीकेंड स्पेशल मेनू मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं जर जेवण मस्त घरी असेल चमचमीत तर बाहेरची आठवण अजिबात होणार नाही. मी सांगतेय म्हणून एकदा तरी ही भाजी बनवून बघा, अप्रतिम अशी होते. 100% सगळ्यांना खूप आवडेल. माझा हा आजचा बेत तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अजून तुम्हाला कुठल्या कुठल्या recipe बघायला आवडतील हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त चमचमीत आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.